मतचोरी चोरासकट पकडली, चोरांना निवडणुकीत हद्दपार करणार, उद्धव ठाकरेंचा महायुतीवर निशाणा. तर पराभव दिसू लागल्यामुळे निवडणुका पुढे ढकलायची मागणी, एकनाथ शिंदेंचा राज ठाकरेंवर पलटवार. मुंबईत चार दिवसात साडेसहा लाख मतदार वाढले, संजय राऊतांचा दावा. तर तुम्हाला हिंदू मतदार यादी तपासायची आहे, मग तुम्ही भिवंडी मालवणी बेहरामपाड्यामध्ये कधी जाणार, नितेश राणेंचा विरोधकांना सवाल. मी पुन्हा येणारच, नगरसेविका संगीता गायकवाड यांच्या पक्षप्रवेशावेळी ठाकरेंचा निर्धार. Nashik मध्ये भगवा फडकवण्याचाही निर्धार. नरकासुराप्रमाणे गद्दारांना जनता चिरडून टाकेल, संजय राऊतांचा घणाघात. तर जनतारूपी श्रीकृष्ण तुमच्या अहंकाराचा नाश केल्याशिवाय राहणार नाही, नवनाथ बन यांचा पलटवार. शनिवारवाड्यातल्या नमाज पठणावरनं महायुतीत अंतर्गत वाद, भाजपच्या मेधा कुलकर्णींविरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं आंदोलन. शनिवारवाडा कुलकर्णींच्या बापाचा नाही, ठोंबरेंचा हल्ला बोल. ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीत महायुतीत कुस्ती, अजित पवार आणि मुरलीधर मोहोळ यांच्यात थेट लढत होणार. दोघांनीही अध्यक्षपदासाठी उमेदवारी कायम ठेवली. येत्या दोन नोव्हेंबरला निवडणूक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची शिंदेंच्या शिवसेनेची तयारी. मुंबई व्यतिरिक्त इतर ठिकाणी महायुती होण्याबाबत प्रश्नचिन्ह. मंत्रिमंडळ शपथविधी आधी अनेक जॅकेट शिवून ठेवले होते, मात्र मंत्रिपद न मिळाल्याने दसरा दिवाळीला जॅकेट घालतो, आमदार रवी राणांची खंत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतल्या उपशाखा प्रमुखांचा येत्या पंचवीस ऑक्टोबरला मेळावा. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मेळाव्याचं आयोजन. उद्धव ठाकरे उपशाखा प्रमुखांना करणार मार्गदर्शन. आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून टाका, राज्यव्यापी शेतकरी हक्क परिषदेमध्ये बच्चू कडूंचा संताप. जतच्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचं धुराडं यंदा पेटू देणार नाही, आमदार गोपीचंद पडळकरांचं जयंत पाटलांना आव्हान. कारखाना सभासदांच्या मालकीचा झाला पाहिजे, पडळकर आक्रमक. जैन बोर्डिंग प्रकरणी धर्मादाय आयुक्तांचा जैसे थे ठेवण्याचा आदेश. मुंबई आयुक्तालयातील तातडीच्या सुनावणीत निर्णय. शेतकऱ्यांसाठी देहूत रोहित पवारांचं उपोषण. देहूतल्या मुख्य मंदिरासमोर उपोषण सुरू. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी.
मोदींकडून I N S विक्रांतवर दिवाळी साजरी. ऑपरेशन सिंदूर वेळी तिन्ही दलांनी पाकिस्तानला गुडघ्यावर आणलं. मोदींकडून सैन्याचं कौतुक. नातू कियानसोबत राज ठाकरेंची दिवाळी साजरी. दिवाळीच्या सणात नात्यांचा गोडवा. बावीस ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबर रात्री बारा पर्यंत सप्तशृंगी देवीचं दर्शन घेता येणार. दिवाळीनिमित्त होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता महत्त्वाचा निर्णय. दिवाळीच्या दिवशी पहिली देवगड हापूस आंब्याची पेटी मुंबईला रवाना. देवगड तालुक्यातल्या पडवणेमधील आंबा बागायतदार प्रकाश शिरसेकर यांनी वाशी मार्केटला पाठवली हापूसची पहिली पेटी.